बावन्न देशामध्ये कुस्ती बोली मान्यवरांच्या कुस्त्या जोडलेल्या आहेत. आता आकड्यावरती फिरवू नका. चार आणि चार आणि आत्मा अंगावरती गेला. हो, आत्मा बरोबर निर्णय, आत्मा अंगावरती गेला. इच्छा गुचालला का प्रतिस्पर्धकांना, पण पाय धरून आत्मा अंगावरती गेला. अमोल गारळेनं पकड मजबूत केलेल्या पलीकडा संदीपान माने यांच्या समोर कुस्ती याच मातीमध्ये तयार झाली. राहुल गोटुगडे आटपाडीचा हा गारुडीचा पलवान, बरोबर का नाही? गारुडीचा आटपाडीला सराव करता नामदेव बडरे इकडा शिवजीत बुदावले. आता मेटकर वस्त्र इकडे लक्ष द्या. आतली कुस्ती निकाली एक निघाली. कुणाच्या वतीने कुस्ती? शहाजी आबाजी आयवळे यांच्या वतीने कुस्त्या पाचशे रुपये इनाम होत्या. थांबू द्या. खाली निघाली का कुस्ती आकड्यावरती सोडा. आमो काय खट्ट कुस्त्या जोडल्यात बघा, एवढ्या खट्ट कुस्त्या बघायला मिळत नाहीत कुठं. आता लगेच कुस्ती लागणार अडीच हजार रुपये इनामाचे. अभिषेक काळे त्याचा बट्टा आणि सूरज सातशेतली एक नंबर कुस्ती संतोष बिराजदार हातवर ठरला. उघडे सरा थोडं साईडला बीडला सलामी झडले व अशोक रामो सोळे यांची.
बिराजदारनं पकड मजबूत. भीमा या गावचं पोरग दक्षिण सोलापूर मधला अत्यंत गरीब घराण्यामधला. हे दुधा पाठीमागे सरला, हे दुधा चल रे बाळा साईडला. पंचा संपलेल्या कुस्ती अभिषेक शंभर रुपये सयाजी आप्पा या कुस्तीला पंच म्हणून त्या कुस्तीत. पण कुणाच्या मनी देणे नसताना एक पोरगा असा तगडा उपासला खाल्ला, धरील त्याला ठोकत वर आला. परशुराम सांगावकराच्या जवळ एक पोरगा आला. ऋषिकेश जाधव आला का? अतुल किरण पवार आणि बाळासाहेब सुदाम पवार या आकड्यावरती. शिंदे स्पेना गायकवाड यांचा तो चिरण सराव करतो आंतरराष्ट्रीय कुस्ती. ऋषिकेश जाधव क्रांती अतुल किरण पवार व बाळासाहेब सुदाम पवार या दोन देणगीदाराच्या वतीनं परिचित पलवान नामदेव बद्रीनंच तयार केलेला पलवान या पुण्याला सराव करतो आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुला, जिथं किरण भगत सराव करतो ना त्याच तालमीत हा सराव करतो. शिवराज राक्षे असेल, राहुल आवारे असेल, त्या तालमीत पोरग सराव करतोय पुण्याला. आला ठेंगण्या मूर्तीचा आणि कुमार ज्याचा नाद करायचा नाही असा निनाद बद्रे महा एका घावा लागले चांगली तयार. एक हजारातल्या हातामध्ये असणारा गणेश मदने कुंडल नामदेव बद्रे वस्तादचा बद्दा आहे. मयूर कुस्तीच करायला लागणार अभिषेक जाधव. भगवान अंगीचा टिके मोरीचा हा चिरंज बेरगाव रेड कास्टॉम प्रपंचचा विसर पडला. हे आज घरनिंगीचं मैदान हृदयामध्ये साठवायला लागल्या. स्पेना गायकवाड अनेक पदक सांगली जिल्ह्याला मिळवून दिले. रावसाहेब गावडे होता की पंचमणी याद घ्या की ही दोन्ही एक हजारामधली तेजस्वी याच घरनिंगीचा रोज लगा एक गाव कुस्ती लागते. शुभम त्या वतीनं तलरे बाळा शंतनू शिंदे बेना आणि उड्डाण ग्रुपचे अध्यक्ष दादासाहेब निवृत्ती पवार का भाई उठा घेऊ ए नागने जीवन चला पलीकडं टिके मोरे घ्या कुस्ती. शंतनू शिंदे आलेला कटेला डेप्युटी राजेंद्र शिंदे तात्या यांच्या समोर ती कुस्ती चालू आहे. राजेंद्र शिंदे तात्या यांच्या समोर ती कुस्ती चालू आहे. चालू सीझन अत्यंत संयमामध्ये स्वागत करा.